उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार सो अर्चना राणा जगजितसिंह पाटील मॅडम यांच्या या प्रचाराच्या निमित्तानं डोंजा गावामध्ये आज आपण सर्व उपस्थित आहात. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले या जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आमचे मित्र सन्माननीय धनंजय दादा सावंत साहेब, या गावचे सुपुत्र आदरणीय काका, आदरणीय सूर्यवंशी वकील साहेब, विशाल नाना, वीरेंद्र पाटील साहेब व सर्व व्यासपीठ, तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, आज आपण या देशाच्या 2024 निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या जिल्ह्याचं नेतृत्व कसं असावं, आपल्या जिल्ह्याचा लोकसभेचा उमेदवार कसा असावा, ही आपल्याला ठरवायची वेळ आहे. आज आपण बघितलं आपल्या जिल्ह्याचे पितृतुल्य नेतृत्व आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब असतील, आदरणीय राणादादा असतील, आदरणीय अर्चनाताई असतील. आपण बघितलं की 40 वर्ष झालं या जिल्ह्याची सेवा, या जिल्ह्याचे राजकारणात डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब हे सातत्यानं आपल्या सुखदुःखात सहभागी असतात. मित्रांनो, आपल्याला मला म्हणजे आणि तांदळवाडी आणि चिंचपूरला सभा आहे त्यामुळे जास्त काय बोलणार नाही, परंतु मी एवढंच सांगतो की राणादादा आणि अर्चनाताई, आम्ही जिल्हा परिषदला अर्चनाताईसोबत जिल्ह्यात काम केलं जिल्हा परिषदमध्ये. तर ताई, आपण एखादा दिलेला शब्द कुठला एकदा लिहून ठेवलं की 100% त्या माणसाने फोन करू नाही करू त्यांचं काम झालं असं 100% ताईंपाशी असतं. माझ्या गावाला तुम्हाला सांगतो एवढी मोठी यात्रा भरती, भैरवनाथ एवढं तीर्थक्षेत्र आहे आणि ताईंनी तुम्हाला सांगतो जिल्हा परिषदमध्ये मी ज्यावेळेस आपल्या आशीर्वादानं नेतृत्व करण्याची संधी दिली तर ताईंनी 6.5 कोटी रुपयाचं प्राथमिक आरोग्य केंद्र हे सोनारीसाठी विशेष बाब म्हणून दिलं. हे करीत असताना मित्रांनो, राणादादाचं पण काम तेवढंच आहे. आज जिल्ह्यात म्हणजे महाराष्ट्राचं तेरणा नवी मुंबईला, तेरणा नेरळा नवी मुंबईला हॉस्पिटल आहे. मित्रांनो, आपल्याला कुठलाही मोठा आजार असेल, छोटा आजार असेल, आपण नुसता फोन लावला तरी तुम्हाला सांगतो ते पेशंटला नेऊन तुम्हाला सांगतो त्यांची सगळी सेवा करून त्यांचं ऑपरेशन असेल, त्यांचं कुठलंही काय असेल तर तुम्हाला सांगतो स्वखर्चाने सगळं ऑपरेशन करून आपल्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे राणादादा आणि त्यांचं तेरणा ट्रस्ट करत आहे मित्रांनो. म्हणून आपल्याला तुम्हाला सांगतो अशी कामाची माणसं आपल्याला तुम्हाला सांगतो रात्र अहोरात्र सदैव मदत करणारी माणसं आपल्याला या देशाचं नेतृत्व करण्यासाठी आपल्या जिल्ह्यातून निवडून द्यायच्यात. आपण विरोधी उमेदवाराचा विचार केला मित्रांनो तर ओमराजे हे तुम्हाला तर माहिती आहे, नुसतंही केलं. आज मी या डोंजाकरांना विचारतो किंवा आपल्या भागातले सर्व माणसांना विचारतो की ओमराजेंनी 1 रुपयाचा निधी कुठल्या गावात दिलाय असं सांगा मला. बरेच सरपंच सांगा तुम्ही, काटेवाडीचे आहेत, जगदावाडीचे आहेत, आलिश्वरचे आहेत, दिला का राहुल कुठे गेला? एक एक रुपयाही निधी ह्या खासदारनी दिलेला नाही. मित्रांनो, ह्यांच्याकडे तेरणा कारखाना चालवाय होता, तर तेरण्याची काय परिस्थिती केली ह्या भूमराजेंनी तुम्हाला सांगतो. आज त्यांचं जरी म्हणजे तुम्हाला सांगतो त्यांनी भंगार तर विकलंच त्या कारखान्याचं, पण 35,000 जे सदस्य होते, सभासद होते त्या कारखान्याचं, त्यांना तुम्हाला सांगतो ह्यांचं चिन्ह जरी तुम्हाला सांगतो मशाल असलं तर ती मशाल चिन्ह नाही, ह्यांचा ही टेंबा चिन्ह आहे. कारण या 35,000 लोकांचं तुम्हाला सांगतो घराला टेंबा लावण्याचं काम ही या भूमराजेंनी केलंय मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला आवर्जून सांगतो की अशा माणसांच्या पाठीमागे जायचं नाही. आदरणीय या जिल्ह्याचे दुसरे नेतृत्व, पितृतुल्य नेतृत्व आदरणीय डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब, हे आपल्याला लाभलेला एक तुम्हाला सांगतो सुवर्ण पान या आपल्या भूमपरांडा वाशीसाठी लाभलेलं नेतृत्व मित्रांनो. आज आपण जिथं सरकार कमी तिथं सावंत साहेब तुम्हाला सांगतो आपल्या प्रत्येक माणसाच्या सुखादुःखासाठी पाठीमागे उभं असतात. म्हणून तुम्हाला सांगतो आपली काय परिस्थिती होती, आपण सीनापट्ट्यातली माणसं आहेत सगळी. माझा जिल्हा परिषद मतदारसंघ हा बोत्रा ते आलेश्वर आसन सर्व हा सीनापट्टा येतो मित्रांनो. ह्याच्या आधी पण 10-20 वर्षापूर्वी आपण ऊस लावित होतो ऊस, आणि ऊस लावताना आपला ऊस कुठं जायचा, आटपाडी, सांगोला असे बरेच ऊस जायचा. त्यावेळेस आपल्याला गेटकेन म्हणलं जायचं, म्हणलं जायचं का नाही, काय म्हणायचे हा. तर मित्रांनो त्यावेळेस आपल्याला भाव यायचा 200-300 रुपये, 400 रुपये, ती पण कुठल्या तरी पुढाऱ्याच्या मागं लागून ती पैसे आणावं लागायचं, पूस न्यायची, आणि ती परिस्थिती तुम्हाला सांगतो आपल्याला होती. पण ह्या डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब असत्यान, धनंजय दादा सावंत साहेब असत्यान, ह्या सावंत परिवाराने मित्रांनो तुम्हाला सांगतो भैरवनाथ शुगरची स्थापना केली. आणि आज तुम्हाला सांगतो आपल्या शेतकऱ्यांचा ही जरी तुम्हाला सांगतो सीना कोळेगाव झालं तरी आपली जी आकांक्षित समस्या होती कारखान्याची मित्रांनो, ती तुम्हाला सांगतो ह्या सावंत परिवाराने सोडून आज 2,500 ते 3,000 रुपये भाव हा ऊसाला मिळतोय मित्रांनो आपल्या या सावंत परिवाराच्या माध्यमातून. म्हणून अशा माणसांच्या पाठीमागं जलजीवन आसन किंवा तुम्हाला सांगतो नाला सरळीकरण आसन, खोलीकरण आसन, ही सावंत साहेबांनी भरपूर या जिल्ह्यासाठी केलेले आहे. आता तुम्ही परवाचं बघितलं की सीना कोळेगावच्या बोगद्यासाठी सावंत साहेबांनी सर्व आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील माणसं नेऊन तुम्हाला तर बोगद्याचं 90% काम मित्रांनो झालंय. येणाऱ्या काय दिवसात पाणी येईन ही तुम्हाला मी 100% गॅरंटीने सांगतो मित्रांनो. तुम्हाला सांगतो या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, तुम्हाला तर माहिती, दादा आज सभेत पण तुम्हाला सांगतो चलत असताना कुणी पण येत आहे निवेदन देत आहे दादाच्या समोर. तुम्ही परवा व्हॉट्सअपला किंवा टीव्हीला बघितलं असेल की दादा वर चढताना सुद्धा त्यांच्या हातात कागद असतात, कारण 100% काम करणारा माणूस ही अजितदादा आहे. म्हणून लोकांना तुम्हाला मित्रांनो तुम्हाला सांगतो की विश्वासाने दादाच्या पाठीमागं तुम्हाला सांगतो आपण सर्वांनी राहायचंय. आपल्या सीना कोळेगावला बजेट निधी देण्याचं काम असन, सीना कोळेगावला तुम्हाला पाणी पुसण्याचं काम असन, ही सर्व कामं अजितदादांनी केल्यात. MSCBचं काम असन. आणि राहिला विषय तुम्हाला सांगतो बाणगंगा कारखाना किती वर्ष बंद होता सांगा तुम्ही.
मग ते कारखाना कुणी चालू केला? म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, ज्या अजितदादांनी आपल्या भागाचं सीना कोळेगावचं पाणी जलपूजन केलं, निधी टाकला, कॅनलच्या बाबतीतचं कामाचं असन, तुम्हाला सांगतो आपल्या जी ऊसाच्या बाबतीचा विषय होता, कारखाना अजितदादांनी चालू केला. म्हणून मित्रांनो आज आपल्याला सावंत साहेबाच्या आणि दादाच्या माध्यमातून 2,500 ते 3,000 रुपये भाव भेटतो, असे अजितदादाचं हे चिन्ह आहे. म्हणून तुम्हाला सांगतो येणाऱ्या 7 तारखेला 1 नंबरला तुम्हाला सांगतो घड्याळाचं चिन्ह आहे. म्हणून आपण निश्चितपणे ताईला निवडून देण्यासाठी प्रत्येकाने आपणच उमेदवार आहे म्हणून तुम्हाला सांगतो आपण त्याच पद्धतीने सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. विषय राहिला तुम्हाला सांगतो 2000 म्हणजे डोंजा सर्कलमधून आदरणीय धनंजय दादा निवडून आले, पण तुम्हाला सांगतो 2012ला त्यावेळेस मी पडलो. मित्रांनो तुम्हाला सांगतो ह्या गावानी, डोंजा गावानी असन, डोंजा परिसरातील असन, आम्ही दोघांनी मित्रांना निवडून दिलं आणि दोघांना बी तुमच्या आशीर्वादाने आम्हाला पदं मिळली मित्रांनो. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुमचं आमच्या दोघांवर पण उपकार आहेत. धनंजय दादा पहिल्यांदा निवडून आले, परत मी दोन्ही मित्रांना तुम्ही निवडून दिलं आणि आमची दोघांची बी आपल्याला या जिल्हा परिषदेला संधी दिली. ही सगळं करीत असताना वेळ थोडाच आहे, पुढे तांदळवाडीला पण सभा आहे, चिंचपूरला सभा आहे, धनंजय दादा बोलणार आहेत, मी एवढं बोलतो. परंतु परत एकदा अजून सांगतो की या जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर आदरणीय राणादादा आणि आदरणीय डॉक्टर प्राध्यापक तानाजी सावंत साहेब या शक्ती आणि भक्ती असणाऱ्या माणसाच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभं राहा, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.